फक्त हे बसवायचं राहिलं ते ते गरम होईलच पहिले. ते बघा तिकडे मित्रांनो, लाईन आहे पण मोटर कसं काय कारण उठून नाही राहिली घराकडे. तर चला मग भेटतो तुम्हाला घराचे. 5, 5:30च्या आसपास टाईम झालेला आहे आणि मी मला हे बघा हे आता मग माझ्या हातामध्ये कटर गिटर सगळं आहे. आपल्याला काहीतरी उद्योजक करायचा आहे, पण सध्या आपल्याला इकडं फिरायला जायचं आहे. जरसं शेताची निगराणी करूया जरशी, बघूया की काय काय. काल बाबानं ही तूर सोंगून टाकली इथं, बघू शकता तुम्ही, भरपूर तूर सोंगून टाकलेली आहे, झालेली आहे आता तूर सोंगून. तर चला मग जाऊया तिकडं, बघूया काय काय चालू आहे आपल्या शेतामध्ये, काय काय नाही. तर भेटतो तुम्हाला नेटात गेल्यावर. चला आपण आता नेटमध्ये आलेलो आहे आणि येऊन आपल्याला इकडं काहीच नाही, फक्त आता ह्या कटर नाही ना, फक्त हे दोरे कापायचे जे मी तुम्हाला दाखवतो. फक्त एक मिनटं थांबा. हे बघा मित्रांनो, हे दोरे कापायचे आहेत आपल्याला आणि हे कापून झाले ना तर मग आपल्याला जायचं आहे घरी, जेवण घेवण करून डबल वापस येऊया आपण. तर चला मग घेऊया पटपट दोरे कापून आणि बघूया की आज दिवस कसा जातोय तर आपला, काय करायचं आहे आपल्याला डबल. तर चला मग भेटतो तुम्हाला नंतर, बाय बाय. चालू होतं इकडचं नेटामधलं ते आता आपण अर्ध सोडलं आहे, कारण की आता चाललो आहे घरी जेवण करायला आणि आंघोळ करायला. तर चला मग <clears throat> हे वातावरण बघा तुम्ही, सकाळ सकाळचं किती भारी आहे इथं. तर वातावरण रोज असंच असतं मित्रांनो आमच्या इकडं. तर चला मग बघूया आज घरी जाऊया पटकन, जेवण घेऊन करून डबल शेतात वापस यायचं आहे आपल्याला. ते काप आता आपलं जे आहे ते आता थोडंफार इथं राहिलेलं आहे आणि आपण घरी गेलतो, घरून जेवण जेवण करून आलो आहे आणि आता आपलं चालू आहे मिरची उपटायचं काम. तर बघू शकता तुम्ही असं चालू आहे, बघू शकता 2 तास मी उपटलेत, आता अजून इकडं भक्कम राहिलेलं आहे, इकडं बघू शकता इकडं भक्कम राहिलेलं आहे अजून. तर चला मग घेऊया पटपट ते आपण उपटून. त्याचे 5, 5:30च्या आसपास टाईम झालेला आहे आणि मी मला हे बघा हे जोडायचं आहे पाईप. तर चला मग त्याला एकदा जोडून घेऊया. तर पेटी पाहून राहिलो मित्रांनो, पेटी इथेच ठेवली होती कुठंतरी. चला एकदा पेटी पाहून घेऊया पटकनपणे. तर मग मित्रांनो पेटी पाहत पाहत मी इकडे बघू शकतो की टमाट्याच्या नेटात आलेलो आहे. टमाट्याचं बघू शकता की भरपूर वाढलेलं आहे. आता हे जाळून टाकायचं आहे आज संध्याकाळी याला. तर बघा आता इथं पेटी सापडली आपल्याला. तर मग मित्रांनो चला जाऊन पेटी घेऊन जाऊया आणि आपलं ते पाईप आहे ना ते जोडूया, जेणेकरून आपल्याला बोरमधलं पाणी विहिरीत टाकायचं आहे. कारण की आता टमाट्याला भरपूर पाणी व्हायला, तर टमाट्याला पाण्याची काही गरज नाही. तर चला मग भेटूया तुम्हाला तिथं लोकेशनवर.
तर मग मित्रांनो, आपण आता इथं आलेलो आहे. बघू शकता तुम्ही की माझ्याजवळ पेटी पण आहे आणि पेटवासाठी हे पण आहे. मित्रांनो, हे एक नंबर पेटतंय आणि हे पेटवलं की मी तुम्हाला दाखवतो की आता आपल्याला जोडायचं कसं. तर चला करूया स्टार्टिंग. हे बघा मित्रांनो, हे जे आहे हा पाईप समजा आता आपल्या कामीचा तर नाही आहे, पण तो बोरचा आहे मित्रांनो. चला एकदा आपण याला असं करूया, ते राहणार नाही इथं. तर असं दाखवतो तुम्हाला एकदा. हे काढून घेऊ द्या मला एकदा, एक मिनटं, मला ते एका हातानं काढता नाही राहिलं. पण मग मोटर चालू केल्यावर पण दाखवतो. तर चला मग मी करतो एकदा याला आणि मग दाखवतो तुम्हाला, कारण की माझी सेल्फी स्टिकचं एक पाय मोडीला आहे, त्याच्यामुळं मला ते करता येईना. चला हे घेतो मी एकदा बसून पटकन. तर हे बघा, मग मी आता हे गरम करत आहे मस्तपैकी. याला असं गरम करून घ्यायचं मित्रांनो. आणि हे बस म्हणजे की आता आपलं मित्रांनो इथं आता हे बसून झालेलं आहे, एक बसवलं आहे मी. आता फक्त हे बसवायचं राहिलं, तर ते गरम व्हायलाच आहे पहिलंच, त्याला केलेलं आहे गरम, ते ऐकच गरम ते पाणी जाईन. तर मित्रांनो पाईपलाईन तर नाही केलेलं, हे बघू शकता पाईप असे टाकेलेत आणि हे पाईप इकडे आपल्या इकडे एक बोर आहे, तर त्या बोरमधून त्या विहिरीमध्ये पाणी जाईन आणि जेणेकरून आपल्याला ते पाणी नंतर कामी येईल, त्याच्यासाठी हे सगळं जुगाड चालू आहे. चला आपली अग्नी अजून चालू आहे. आपल्या इथं बघू शकता जुगाड तिथं पद्धतीनं आपण जोडून घेतलेलं आहे. तर चला याला एकदा जोडून घेऊया पटकन आणि करूया. मग मित्रांनो आता आपण हे जोडून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आतून आपण चाललो आहे आता मोटर चालू करायला. तिकडं बघू शकता रस्ता आहे आमच्या मोटरकडे, त्या बोरीखाली आपण एक बोर घेतलेलं आहे. तर चला मग जाऊया पटकन आणि मोटर आपलं ते तिथलचं पण जोडायचं राहिले, कारण की हे इतकं दिवस तिकडं जोडेल होतं, त्याच्यामुळं आपलं काही जोडणं झाली नाही. म्हणजे इकडं पाणी चालू नव्हतं, पहिले टमाट्यात पाणी चालू होतं. हे बघू शकता आपलं इथं बोर आहे मस्तपैकी. आता हे कनेक्शन एकदा बोरचं पण एकदा जोडून घेतो मी आणि मग करूया मोटर चालू. हे बघू शकता याचं काही जोडायचं काम नाही मित्रांनो, याचं फक्त हे जोडायचं काम आहे. झालं आहे जोडणं आपलं. आणि तिकडं पण आपल्याला एक पाईप जोडून लागतोय, तर मोटर चालू करून देऊ का काही समजेना. चला एकदा तिकडं क्वाक चालू आहे का नाही बंद पाहू. तर डायरेक्ट आता भेटतो तुम्हाला विहिरीवर गेल्यावर. मग मित्रांनो आपण इथं आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता की आता इथं हे जो क्वाक आहे ना, हा क्वाक विहिरीचा आहे आणि हा क्वाक बोरचा आहे. तर क्वाक आपण एकदा बंद करून टाकू, ती लई बेजार करते मित्रांनो बंद करायला. मिनटं थांबा मित्रांनो, आपण हे बंद गिंद करून घेतलेलं आहे आणि आपण जाऊया आता मोटर चालू करायला. तर चला मग एकदा पटकन मोटर चालू करू आणि मग बघू पाणी येतं का नाही तर आपल्या विहिरीमध्ये. तर चला मग आता जाऊया पटकन. हे बघू शकता हात कसे झालेत काळी डक.
काळी खातं झालीत. आणि हे बघू शकता आपला रस्ता. मोटर तुम्हाला तर आता माहीतच झाले समजा, मी पहिले सांगितलेच आहे तुम्हाला. तर हे आपली विहीर आहे इकडं आणि वातावरण बघू शकता संध्याकाळचं किती मस्त झालेलं आहे इथं. आणि मित्रांनो, आज आपण आता काय करणार आहे माहिती आहे का? उद्यापासून रेग्युलर व्हिडिओ टाकणार आहे यूट्यूबवर. कसा का असं ना, आपण फेमस हो का ना हो, काही घेणं देणं नाही आहे, फक्त टाकत राहायचे आता, फक्त बस हेच धरलं आहे आता, काहीच नाही आहे. चला मग एकदा बटन दाबून देऊया पटकन आणि जाऊया पटकन आपण खाली. चला भेटतो तुम्हाला मोटर चालू केल्यावर. हे चला आपण जाऊया बोलत बोलतच. ही आपली मोटर आहे मित्रांनो, हात चालू करून देऊया पटकन पै. ॲटोमॅटिकली चालू झालं आहे. पाणी तर काही आलं नाही. ते बघा तिकडे मित्रांनो लाईन आहे, पण मोटर कसं काय कारण उठून नाही राहिली. मित्रांनो, अंधार पण झालेला आहे. चला आपल्याला जायचं आहे आता घराकडे. तर घराकडे जाऊन डबल वापस येऊन डबल चालू करून पाहू, तर जेणेकरून तवा तरी पाणी येईन मित्रांनो तिच्यामध्ये. तर चला मग भेटूया डायरेक्ट घरी आणि डायरेक्ट मग इथं, नाही तर मग लगे आपण आता गाडी पण आणली, तर लवकर जाऊन लवकर वापस येऊ. मित्रांनो, पेटी इथं ठेवून देऊ, कारण की आपल्याला तिचं गरज पडणार आहे. मित्रांनो, चाबी पण याच्यामध्येच ठेवली होती मी. ही आपली चाबी राहिली मित्रांनो. तर चला मग जाऊया पटकन आपल्या घराकडे. वातावरण मित्रांनो खूप अंधार झालेला आहे. आता बघू शकता तुम्ही रातचं म्हणजे संध्याकाळचं वातावरण कसं असतं इथं बघू शकता. तर चला मग जाऊया आता. <clears throat> मित्रांनो, मोटर तर काही चालू झालेली नाही, पण आपण चाललो आहे घराकडे, कारण की ते वायर का काहीतरी जायला आहे, तर मग ते बघूया आपण आता. घरी जाऊया, घरी येऊन काहीतरी काम करूया आणि डबल वापस शेतामध्ये येऊया. तर चला मग जाऊया वजं वजं घराकडे. तो आहे रस्ता आपल्या घराकडे जाण्याचा. आणि संध्याकाळचं वातावरण बघू शकता, भरपूर छान दिसतंय. इकडे बघू शकता आपली गाडी आहे. चला डायरेक्ट भेटतो तुम्हाला गाडीजवळ गेल्यावर. मित्रांनो, आपण आता आलो आहे आपल्या गाडीजवळ. गाडी बघू शकता आपली इथंच आहे उभी. ते एकदा तिचा कॉक चालू करून देऊया, ते चालू होत नाही ना लवकर त्याच्यामुळं. तर मग मित्रांनो, आपण चाललो आहे आता आपल्या घराकडे. चंद्र बघू शकता, चंद्र मोठा आहे. संध्याकाळी मित्रांनो बॅटरीची गरजच पडत नाही आहे. तर सूर्यदेवता डुबताना वेळ खूप झालेला आहे. तर एकदा चला गाडीत चाबी लावून देऊया. हमारी गाडी हमारा जान. तर चला मग मित्रांनो, भेटतो तुम्हाला डायरेक्ट घरी आता.